शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे एका हातामध्ये घेऊन दुसऱ्या हातामध्ये तुमचं शालेय पाठ्यपुस्तक जर तुम्ही वाचलात तर नक्कीच तुम्हाला जीवनात यश मिळेल. यशाच्या शिखराला गवसणी घालण्यापासून तुम्हाला कुणी रोखू शकणार नाही. नुसताच शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला आणि तो ह्या कानाने वाचून ह्या कानाने सोडला तर चालणार नाही. शिवाजी महाराज हे डोक्यात घ्यावे लागतील, ते डोक्यावर घेऊन नाचायची गोष्ट नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊ नका, तर त्यांना डोक्यात घ्या. लक्षात घ्या, त्यांच्यापासून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, तर त्या शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. की मगाशी जे मी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्या समवेत यांनाच आज्ञा दिली होती, हे रायबा मालुसरे आणि यांच्या समवेत जे शेलार मामा किंवा माळवे जे होते यांना शिवाजी महाराजांनी आज्ञा दिलेली आहे की या आकाशामध्ये जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत हा गड जागता ठेवा. जागता ठेवा म्हणजे जिवंत ठेवा. आणि आज तब्बल 350 वर्षानंतर सुद्धा हा गड जागता आहे. आपण एकंदरीत बघितलं तर इथं एकंदरीत खडतर प्रवासातून तब्बल 350 वर्ष इथल्या 10 पिढ्या इथं वास्तव्यास आहेत. रोजगाराचं कुठलंही साधन इथं नाही आहे, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची आज्ञा म्हणून हा किल्ला आज तागायत जागता आहे.